पूर्ण झाल्याशिवाय अन्नाला हातच लावायचं नाही. तुमचं पाणी सुद्धा पिणार नाही मी. मला हे सगळं क्लिअर झाल्याशिवाय. माझ्या आधी दुपारी फोन केला तुम्ही, त्याला सांगितलं नाही तर चालतं ना माणूस. कुठून येतोय मी? एवढी चिडचिड व्हायची गरज काय?
नाही नाही, म्हणून मी मलाही तो विषय
मी 250 किलोमीटर आम्ही येतोय आणि तुम्ही जर ते फाईल सुद्धा काढून ठेवत नाही, तुम्ही काय ते काम करता?
हो, हो. आज काय झालं, सकाळपासून एवढ्या लोकांचा हे होता आणि तुमचा फोन इथे रेंजचा लई प्रॉब्लेम आहे.
तुमचा फोन आल्यामुळे आम्ही रिटर्न झालो.
मग तरी तो तरी दोन शाळा आम्ही केल्या, दोन शाळा करून मग आलो आणि
मी त्या दिवशी तुम्हाला वारजेहून फोन केला.
हो.
धोंडू केशव कर्वेची शाळा मुलींची.
हो हो.
आणि ते काय ते मुख्याध्यापक सरांचं माझं ते त्या बिचाऱ्यांचं खूप चांगलं काम झालं त्यावेळेस. त्यांनी दोन मुलींना विनामूल्य शिक्षण द्यायचं ते सुरुवातीला तयारी केली. नंतर तुमच्या ऑफिसकडून त्यांना झाले सहकार्य. परंतु आनंद काय, ॲडमिशन घेणं का नाही, तशा शिक्षकांचा आदर करावा.
बरोबर.
ते सचिव, सॉरी, सचिव आहेत ते संस्थेचे, माझ्या नाव तोंडात येत ते फार चांगला माणूस. मी तुम्हाला त्या दिवशी मला वाटतं फोन लावून बी दिलता ते.
हो हो.
काय त्यांची ते इथं कुठेतरी आश्रमशाळा आहे, त्यांची स्वतंत्र एक आश्रमशाळा आहे इथं कुठेतरी मावळमध्ये. हा, तिथं काय मला माहित नाही, मी तुम्हाला सांगतो, पण माणूस चांगला.
माळेगाव, माळेगाव.
असे लोक भेटले बरोबर.
काम क्षेत्र.
काम
गरिबाची जर मुलगा 40-45 हजार रुपये त्यांच्या फी आहे आणि एक रुपया नसताना ते जर शाळेत घेतात, आनंद वाटतो आपल्या शब्दावर.
हो.
एक पुस्तक भेट दिला, त्या पुस्तक भेटीवर 2 वर्ष त्या दोन मुलांना मुलींना त्यांनी असं का नाही कौतुक करावं अशा लोकांचं?
नाही, बरोबर.
अरे हे सरकारी काम करताना लाख लाख रुपये पगार घेताना कशाला घेता? राजीनामा देऊन टाका. भेदभाव करायचा असेल तर राजीनामा द्या आणि करायचं असेल तसं लिहून द्या.
त्यांच्या कंपनीला जर चुकून झालं, कारण ते फक्त त्यांना
समजून सांगू नका.
पारधी
त्यांना पारधीच काम
हे भेदभाव आहे सरळ.
शिरूरचे नाही ते.
त्यांनी सांगतो नाही, त्यांना पारधीच पॅकेज दिले फक्त. दुसरं
आणि दिले तर मग काय काम केलं त्यांनी लिहून द्या ना. 10 वर्षात तुम्ही पारधी पॅकेजला काय काम केलं? कुठे गेलं पॅकेज?
आता पारधीच गायब केलं.
आणि काय तुम्हाला बोलायची गरज आहे?
आणि प्रकरण फक्त 30 ते सुद्धा नाही.
हे ही त्याच्याकडनं कशी राहिली माहिती नाही. शिरूरची वगैरे प्रकरण झालेली आहेत.
काय नाही, ज्याच्या पाकिटमध्ये ना त्याचं काम होत आहे, त्याचे पुरावे देऊ का? छान रीतीने, सुंदर रीतीने बिस्किट, लगेच काम. मला ते जमत नाही आणि मी कोणाला बोलू देत
ते तशी काय द्यायची गरज नाही आणि काय नाही. अहो, आम्ही आहे ते तुमच्यासाठीच आहे.
बरं, 30,000 50,000चे प्रकरण देणार, त्याचे 40,000 तुम्ही येऊन जाणं का कसं जाते बघा.
हा.
आज आला, गाडीचं भाडं आहे, माघार जायचं, दिवसाची हाजरी बोलली, मग येता जाता खर्च आहे. म्हणजे एक माणसाला जर 1000 रुपये इथे यायला जाते तर तुमचे चार येडे झाले, चार येड्यामध्ये किती खर्च झाला?
नाही ना, ते तर हेच आहे, अंतर असल्यामुळे तो तर हे होत आहेच, कारण ह्या कार्यालयाचं असं स्थानच आहे की
बरं का, शेळ्यांचं तुम्ही म्हणता ना, त्यांनी लिहून देऊ द्या शेळ्याचं नाही म्हणून, नाही नोकरी घालवली तर बोला, लिहून देऊ द्या त्याने पारधी पॅकेजमध्ये शेळ्यांचं प्रकरण नाहीत म्हणून.
नाही नाही नाही, काय झालंय माहिती आहे, शेळी पालन वगैरे आहे आपल्याकडे होतं.
त्यावेळेस प्रकरणं चालू होते, ते तुमच्या पुढं ते बोलतील काय बी, मला लिहून देऊ द्या त्यांनी.
कधीपासून केलेलं शेळी पालन?
ते झालं दहाचं बोलूच नका, माझ्याकडे आता वाटप केलेले पुरावे आहेत
हा, तेच की.
साहेब, माझ्याकडे वाटप केलेले पुरावे आहेत. गेल्या वर्षी हे अर्ज द्यायच्या नंतर महिन्याने, अर्ज दिल्याच्या नंतर महिन्याने शेळी पालन, 10 शेळ्यांनी एक बोकड, 10 शेळ्या एक बोकड वाटप केले आपल्या.
आपल्या ऑफिसला आपल्या ऑफिसला.
हो, पंचायत समितीमार्फत.
हा, मग तेच की पशुसंवर्धन.
हा, मग तिकडं आपण ते म्हणलो होतो.
तुम्ही पंचायत समितीला पाठवले, मग का नाही पाठवले यांनी?
हा, पशुसंवर्धन विभागाकडनं हे आहे ते आम.
मग यांनी पाठवायचं काम होतं का नाही?
हो, बरोबर.
हे प्रकरण तुमचं आलेलं आहे, सोपं आहे का नाही? हे पारधी पॅकेज आहे आणि ह्याच्यातून तुमचं हे वर्ग करून हे तुमचं असं असं आहे, कोणाचं काम आहे?
असं बी नाही की बाबा खाल्लं तुमच्या पतोर आलंय, डायरेक्ट ऑफिस टू ऑफिस काम केलेलं आहे. तरी सुद्धा ऑफिसमधनं ऑफिसमध्ये आलं नाही, म्हणजे ही लई मोठी शोकांतिका आहे आमच्यासाठी.
ठीक आहे.
बरं, एक फार्माला तुमचे सह्या आहेत भरून द्यायचे, ग्रामपंचायत आहे, त्याला आणि तुम्ही 12 नियम लावून ठेवले त्या अर्जाला.
ठीक आहे, काय करूया आता, हे झालं ते हे झालं, तर आता इथनं पुढे आपण कामाची सुरुवात करूया. मी काय करतो, जर काय शुक्रवारी आपल्याला भेटता आलं तर मी बोलवून घेतो तुम्हाला तिथे. आपण कलेक्टर साहेबांच्याकडे बसून हे बसवून घेऊया.
हा, 100%.
21 तारीख.
मी बी साहेबांना मी पाठवणार आता साहेबांना, तुमच्या आधी तुम्ही जायच्या आधी मी जे पाठवणार सगळा विषय.
21 हा हा, ठीक आहे, चालतंय.
हां,
तर काय करूया, थोडंसं हे करून आपण हे बसवून घेऊया आणि नवीन दुसरं काय देता येतं आपल्याला बघूया.
नाही सव्वीसची भेट होणार नाही, सव्वीसची भेट होत नाही आपली, सव्वीसची भेट होत नाही.
21 21 21 तारीख म्हणते सर.
21 का?
हां, शुक्रवार.
उद्या शुक्रवार आहे,
हो.
हा,
काहीतरी सुट्टी आहे ना? पाणी दिले आम्ही बनवून कर्ज काढून पुस्तक दिला, त्याचं नाही तुम्हाला मोल. हे की पारध्यांच्या बी चोऱ्या करते राव तुम्ही. आमच्या म्हणजे आम्ही लिहून दिलेले त्याच्या बी चोऱ्या.
कुणी कुणी हे केलं ते?
अहो ते देतो ते नाव आता का माहिती मला कधी कधी राव.
हे पुस्तक हे पुस्तक लिहिलं स्वतः.
माझे मराठी पुस्तक 14व्या वृत्ती राजभवनात प्रकाशित झाले.
हम्म,
जर राज्यपालांना माहिती, राष्ट्रपती भवनात हे झालंय, घोडेगाव प्रकल्पाला हे माहीत नाही, बिल काढून द्यायला माहिती आहे. संशोधन म्हणा तुम्हाला सांगतो, तिथं डॉक्युमेंटरीचा विषय आहे, 20 मिनिटाची डॉक्युमेंटरी माहितीपट बनवला, ते काढून दिला.
हम्म,
सदर विषयातून हे माहिती बघा, पारधी समाज असा राहत आहे, त्याची सुधारणा असावी व्हावी. आम्ही कर्ज काढून 3.5 लाख रुपयाचा बनवला, त्याची कॉपीराईट बनवले, त्याचे 20 लाख रुपये तुमच्या प्रकल्पाने दिलेले माझ्याकडे पुरावा आहे.
हम्म, हम्म.
तुमच्याच कार्यालयाचा अधिकारी किती मूर्खपणा आहे हा.
बरोबर.
कोण चोर आहे हो? पारधी चोर ठरवले गेले पोलिसांनी. हे चोऱ्या कोणी काढायच्या?
साहेब वाईट वाटतंय.
व्यवस्थित नाही, बरोबर आहे.
हे जीवनात वाईट वाटतं. आयुष्यभर तुमच्या चुकीच्या कामामुळे शिळ्या भाकरी खायची पाळी आली, मेलेले शेळ्या किडे पडलेले खायची पाळी आली, कोंबडे खायची पाळी आले. अरे जनावरांचे जीवन पारधी जगते.
आता ह्या ह्याच्यात आपल्या ह्याच्यातली जी लोक आहेत त्यांचे आडनाव कसे आहेत ती? भोसले.
भोसले, काळे, पवार, चव्हाण हे देतो मी पुस्तक. तुमच्याकडे नाही का? आपल्याकडे सगळ्या शाळेला पुस्तक दिले दिलेले आहे, तुम्ही शाळेतून घ्या.
नाही, इथे
माझ्या जवळजवळ 100 पुस्तकं वाटलेले आहेत मी. अशी वाटून टाकली विनामूल्य. प्रकल्पाला माया यावा तरी माया येणार हो प्रकल्पाला.
ते स्वतःच येतात फक्त. ते स्वतःच येतात ना.
हम्म.
दिले ना मी 100 पुस्तकं.
विदर्भातली आडनाव जराशी वेगळी आहेत का इकडच्या पेक्षा?
त्याचा विषय वेगळा आहे. तुम्हाला मी मगाशी म्हणलं तसं आडनाव बदलायची पाळी नसते, नाव बदलायची पाळी नसते. वर्षानुवर्ष हेच चाललंय. आपण हे एक माहितीपटच झाला, प्रकल्प आला की त्याला माहिती देत बसायचं, त्याने आपला आरामशीर विषय घ्यायचा. म्हणजे तुम्हाला विषय तुमचं जे पेशन आहे, तुमचा चेहरा मी इथं याच्या आधी भरपूर काही माहिती घेतली, तुमचं काम वेगळं आहे, परंतु इथून मागे हेच झालं नाही.
नाही नाही, ठीक आहे. नाही नाही, आहे ती तुमची गोष्ट बरोबर. हम्म.
आता नाही, आता हे असं होऊ देणार नाही.
नाही नाही, आम्ही होऊ देणार नाही. आम्ही तुम्हाला हो ते नाही नाही, आम्ही हो आम्ही हे करू.
हे यांच्याकडून दोन कारवाई झाल्याशिवाय मी तर बसणार नाही. तुम्हाला राग येऊ त्याचा. हां, हे मला लेखी यांच्यावर कारवाई झालेली मला लेखी पत्र मिळालं.
फक्त आता हे काय माहिती आहे.
हे असे फुकट पगारू घेऊन शासनाचे पगार घेणारे अधिकारी नको तिथं. काय काम आहे त्यांचं? स्वतःच्या मुलाला सर्दी झाली तरी 4 डॉक्टर बोलून घेतात. अरे आमची शामरांनी 1000 रोगाने मेली तरी त्याला कोण बघा ना. गाड्या जागा नाही, जिवंतपणे सोडा. गाडण्याकरता रोज दफन करण्याकरता रोज संघर्ष आहे. तुम्ही बघा युट्यूबला माझ्या, रोज एक मैल गाडण्याकरता माझी वाट नाही तहसीलदारला. हे माणसं आहे ना, कुत्र्याला ठाई नसते घर दिला. आणि याला तुम्ही घरकुल देता, शासन आता 5 कोट 6 कोट घरकुल म्हणताय, कोणाला गेली घरकुल? गेली कोणाला?
तो तर सगळा विषय ह्याचाच आहे. आता फक्त काय करूया आपण,
अरे सगळे चुकीचे रस्ते खड्डे खांदून ठेवले. ते तुम्हाला आता बुजवता आले तर बुजवा बुवा, त्याचा काही विषय नाही शासकीय.
नाही करूया आपण. मी म्हणतोय काय, आता याच्या पाठीमागचे झाले आहे, सुरुवात तरी करूया आपण.
पण ते मी का बसणार नाही, मला यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हा, सुरुवात करूया कामाची.
हां,
आणि आमच्याकडून
मला खूप मोठा यांनी अपमान माझा तो, माझ्या जीवनात सगळ्यात मोठा अपमान आहे हा. माझ्या फायलीला 1.5 वर्ष तुम्ही हात लावा ना, एवढं मूर्खपणा, एवढं जाती भेदभाव असतो पारधीचे फाईल म्हणून, पारधीचे फाईल आहे म्हणून तुम्ही हात लावला नाही त्याला.
नाही नाही नाही, शिरूर मला वाटतं हे काय त्यांचं यांच्याकडनं हे
त्यांच्या ते मुनेश्वरच्या लक्षात नाही आले. ते होते ना, त्यांच्याकडे सेपरेट पार त्यांच्याच योजना दिली आहे.
होते.
त्यांनी
आता असे
तुम्हाला सांगतो साहेब, मी फोन केले, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. त्यांना फोन लावलेला, त्यांनी म्हणले त्या मॅडमकडे द्या.
हां.
गायकवाड साहेब त्यांना बोलवत होते, गायकवाड साहेबाला बी हे खोटं बोलले त्यावेळेस.
आणि मॅडमचं काम काय फक्त ते टपाल वाटणं.
आणि मॅडमने जमा करून दिलं, त्याच्यावर विषय घेतला.
हां. त्यांनी
मग मॅडम म्हणतात की मी त्यांना देत होते, ते म्हणले की माझ्याकडे नको.
हां. हां.
म्हणजे जाती भेदभाव आहे का नाही? का नाही कारवाई व्हायची याला?
त्यांनी ते पैसे
हा पुढे पुटअप करायला पाहिजे.
बरं तुमचं नाही तर तुम्ही आम्हाला फोन करायचा होता त्याच्यावर.
त्याच्यात त्रुटी आहेत तर तुम्हाला सांगायला पाहिजे होत्या, त्याच हो.
अहो फोन करायचा होता ना, हात तर लावलाच नाही ना, त्रुटी तर लांब राहिल्या. तुम्ही नुसतं ती फाईल उचलून साहेबांजवळ घेऊन गेले असते. एवढा अनुभवाचा गाडा इथं बसलाय ना, अख्खा ज्ञानाचा अख्खा भंडार आहे. तुम्ही तिथून उचलून तिथं नेलं, समाधान वाटलं असतं. तिथं नाही न्यायचं, इथं तरी आणून द्या. ह्याचं काय करायचं बघा.
बरोबर आहे, ते त्यावेळेला त्यांनी हे नाही केलेलं, चुकीचं आहे.
नाही, ते मॅडमने त्यांच्याकडे दिलं.
का केलं नाही त्यांनी तसं?
मॅडमने द्यायचा प्रयत्न केला पण त्यांनी पण नाही घेतलं, ते राहून गेला कोपऱ्यात.
बरं आता मी मागितल्यावर बी हे आम्ही फाईल हुडकून काढावं का? एवढं दुःख तुम्हाला पगार कशाचा आहे?
ते चुकीचीच हे झालेले आहे, आम्ही त्याच्यावर हे करू काय ऍक्शन आहे ते. तर आता काय म्हणतोय आपण, हे आहे ते मंजुरीला देऊ, त्याच्यातल्या
आणि तेच मंजुरीला पाठवून दिलं आता.
ते ते नंतर करा, फक्त मला ते लेखी द्या, त्यांच्याकडून लेखी द्या पहिले.
कुठल्या बदलता येतील तेवढ्या बदलून घेऊ. हो हो, देऊया देऊया, तेही देऊया, तेही देऊया, त्याच्यावर
का दिलं नाही मला ते लेखी द्या, मी बघतो काय करायचं ते. असं चुकीचं आहे कोणाला एक एक कडक करू द्या, परत अख्खं सरळ होत आहे. बरं झालं, भरपूर झाले ऐकून घेण्याचा आणि विषय करण्याचा.
नाही नाही, करूया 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 करूया.
हे काय फुकट येत नाही आम्हाला यायला जायला.
हॅलो हॅलो, हां बोला की. हो हो, येतो येतो. नाही नाही नाही, इथेच आहे, मीटिंग आहे चालू थोडी. हो चालेल, ठीक आहे.
मी सकाळी.